नमस्कार मित्रांनो, मोहिनीज किचन डायरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक छान नाश्ता रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत Instant Rava appe. तर Instant Rava appe कसे बनवायचे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता बघा. तुम्ही बघू शकता आपले रवा आप्पे खूप मस्त झालेले आहे आणि चवीला पण खूप टेस्टी झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण झटपट इथे ही रेसिपी बनवणार आहोत. तर आप्पे बनवायसाठी आपल्याला लागणार आहे इथे एक बाउल रवा, सोबतच एक बाउल आपण घेणार आहोत दही. दह्याने आपल्याला अशी खूप छान टेस्ट येते आणि त्यामध्ये आपण थोडं पाणी घालून त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या कन्सिस्टन्सीमध्ये रवा आणि दहीला सोबतच मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटासाठी त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण तडका बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे तेलामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेले 2 मीडियम साईजचे कांदे आपण घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण 2 मीडियम साईजची हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीरचा पेस्ट आपण यामध्ये घातलेला आहे. आणि त्याला आणखीन टेस्ट घेण्यासाठी आपण काही मसाले यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यासाठी मी एक अर्धा चमचा लाल तिखट, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ आपण इथे घेतलेलं आहे. हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक छोट्या साईजचं बारीक कट केलेलं टोमॅटो आपण यामध्ये मिक्स केले आणि त्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण या दह्यामध्ये आणि रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला त्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण आप्पे बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहेत आणि त्यामध्ये आपण असं थोडं थोडं तेल टाकून घेणार आहोत, जेणेकरून आप्पे पात्राला आप्पेचं सारण हे मिक्स चिटकणार नाही. तर आता हे पात्र छानपैकी गरम झालेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने त्यामध्ये ते मिश्रण टाकून घेणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण हे आप्पे दुसऱ्या साईडने परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक बाजू याची मस्तपैकी शिजल्या गेलेली आहे. खूप छान आणि टेस्टी आणि झटपट बनणारी ही नाश्ता रेसिपी आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि मोहिनीज किचन डायरीजला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असेच नवीन चमचमीत रेसिपीज पाहायला मिळेल. तर आप्पेसोबत आपण ओल्या नारळाची चटणी इथे घेतलेली आहे. ओल्या नारळाची चटणी कशी बनवली आहे जर याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आणखीन कुठल्या रेसिपीज बघण्याची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता की जेणेकरून मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या आवडीची रेसिपीज मी तुमच्यासमोर घेऊन येऊ शकणार. तर इथे आपले Instant Rava appe तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण भेटणार आहोत एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.